नमस्कार मित्रांनो, राज्यातील सर्व जिल्ह्यात रिक्त असलेल्या होमगार्ड पदावर भरती निघाली होती दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस ते चौदा आठ दोन हजार चोवीस पर्यंत. आता मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तारखा जाहीर होत्या, पण या पदा होमगार्ड पदासाठी ऑनलाईन अर्ज करायचा होता. आता ज्या उमेदवारांनी या पदासाठी अर्ज केला होता त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की कागदपत्रे आणि पडताळणी किंवा मैदानी चाचणी ही सुरू झाली असून ती कधीपासून कधी होणार ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अशाच महत्त्वपूर्ण व आपणास उपयोगी व्हिडिओ प्राप्त व्हावे यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, होमगार्ड नोंदणी दोन हजार चोवीसची जाहिरात तुम्हाला जर बघायची असेल तर या ठिकाणी या वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ही डाउनलोड सॉरी वेबसाईट ओपन करू शकता. ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने या वेबसाईटचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. आता यापूर्वी तुम्ही या ठिकाणी होमगार्ड पदासाठीची नोंदणी केलेली आहे, तोच तीच वेबसाईट आहे मित्रांनो. त्यानंतर आता तुम्हाला तुम्ही अर्ज केला असेल होमगार्ड पदासाठी तर त्याची कागदपत्रे आणि पडताळणी मैदानी चाचणी सुरू होण्याची सूचना तुम्हाला या ठिकाणी या कॉलममध्ये दिले. उमेदवाराकरिता पुढील सूचना हा जो काही ऑप्शन आहे किंवा हा जो काही कॉलम आहे त्याच्यामध्ये दिले. आता सगळ्याच जिल्ह्यामध्ये होणार नाही तर काही काही जिल्ह्यांमध्ये ही कागदपत्रे पडताळणी सुरू झाली आहे. काही जिल्ह्यांमध्ये मैदानी चाचणी देखील सुरू झालेली आहे आणि कागद पडताळणी जी आहे ती राहिलेली आहे. म्हणजे अशा प्रकारच्या काही काही सूचना दिल्या आहेत. तर आपण नोंदणी दिनांकाबाबत पण सूचना काही काही ठिकाणी दिलेल्या आहेत की नोंदणी कधी कधी करायची आहे, कशी करायची किंवा पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्यामुळं जिल्हा ज्या ज्या जिल्ह्यावाईजनुसार ह्या तारखा बदल होणार आहे. तर आता आपण आता नेमकी हिंगोली नोंदणी दिनांक बाबत सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर जे प्रत्येक जिल्ह्यावाईज नुसार तारखा ह्या बदल होण्याची शक्यता आहे. तर आता आपण नंदुरबार जिल्ह्यासाठी कागदपत्रे पडताळणी व मैदानी चाचणीबाबतच्या सूचना आपण पाहणार आहोत. आता मित्रांनो, या ठिकाणी त्याच्यावर जे पुढं दिसतं त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने ते सूचना ओपन होईल. आता इथं मित्रांनो नंदुरबार जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यासाठी होमगार्ड पदासाठीची कागदपत्र पडताळणी आणि मैदानी चाचणीची सूचना इथं दिलेली आहे. तर पुरुष अर्ज नोंदणी क्रमांक एक ते तेवीस. आता मित्रांनो प्रत्येकाच्या अर्जावर अर्ज क्रमांक दिलेला आहे. आता मित्रांनो व्यवस्थित माहिती आहे का की त्यांची काही दिनांक ठरलेले आहे, त्या दिनांक ठर ठरलेल्या दिनांकावर अर्ज जे पुरुष आहेत त्या पुरुषांनी अर्ज क्रमांक किती एक ते तेवीस पर्यंत जे काही अर्ज असतील त्या फक्त उमेदवारांनी या दिनांक रोजी उपस्थित राहायचं आहे. आता कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणी करिता येताना ऑनलाईन अर्जासह कागदपत्रांची आवश्यक छायांकित प्रती उमेदवारांनी स्वतः स्वाक्षरी करून अर्जासोबत जोडणे आता मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही कागदपत्रे पडताळणी किंवा मैदानी चाचणीसाठी जाणार आहात त्यावेळेस तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी करायला पाहिजेत, तर प्रथम तुम्ही जो काही ऑनलाईन अर्ज भरलेला होता तो ऑनलाईन अर्ज, त्याचबरोबर ऑनलाईन अर्जासोबत तुम्हाला जी जी काही कागदपत्रे जोडायची आहे, आता कागदपत्रे कोणती जोडायची हे जर माहित नसेल तर तुम्ही भरतीची जाहिरात जी आहे ती जाहिरात तुम्ही पाहू शकता. आता त्याचबरोबर ही जी कागदपत्रे आहेत ते कागदपत्रांची झेरॉक्स काढायची आणि त्या झेरॉक्स काढल्यानंतर त्याच्यावर तुम्ही स्वतः उमेदवारांनी स्वतः स्वाक्षरी करायची आहेत आणि हे सर्व कागदपत्रे अर्जासोबत जोडायची आहेत. नोंदणीच्या दिवशी अर्ज स्वतः उमेदवारांनी घेऊन यायचा आहे. बघा, उमेदवारांनी काय करायचं आहे की ज्यावेळेस नोंदणी किंवा कागदपत्रे पडताळणी असेल त्यावेळेस उमेदवारांनी स्वतः अर्ज घेऊन यायचा आहे. बरोबर, एन सी सी किंवा बी व सी प्रमाणपत्र, I T I, जिल्हास्तरीय क्रीडा मध्ये प्रावीण्य प्राप्त, प्रथम, द्वितीय, तृतीय, जड वाहन चालक परवाना धारक, इतर अन्य तपशिलाचा जे काही संबंधित कागदपत्र असेल किंवा मूळ प्रमाणपत्र असेल ती मूळ प्रमाणपत्र देखील तुम्हाला या ठिकाणी यावेळी घेऊन यायचं आहे. तर हे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे, तर प्रत्येक जिल्ह्याची तारीख ही वेगवेगळी असू शकते, पण कागदपत्र पडताळणीची जी कार्यवाही आहे ती कार्यवाही सारखीच असणार आहे. तुम्हाला जी काही डॉक्युमेंट असेल तुमच्याकडे ती ओरिजिनल आणि सेल्फ असेस्टेड म्हणजे स्वतः साक्षांकित केलेली असली पाहिजे. त्या डॉक्युमेंटवर किंवा डॉक्युमेंटच्या झेरॉक्सवर तुमची स्वतः सही केलेली असली पाहिजे. आणि मित्रांनो, ओरिजिनल डॉक्युमेंट पण सोबत घ्या. त्याचबरोबर तुमच्या अलीकडच्या काळातला किंवा नजीकच्या जवळच्या काळातला दोन पासपोर्ट साईजचा फोटो तुम्हाला त्यावेळी घेऊन येणे बंधनकारक आहे. अशा पद्धतीनं ही सर्व माहिती आहेत. आता उमेदवारास शारीरिक क्षमता चाचणी जी आहे ती चाचणी कशा प्रकारे दहा गुणात विभागलेली आहे ते आता आपण बघूया. बघा, उमेदवारांनी शारीरिक क्षमता चाचणी पात्र होण्याकरिता प्रत्येक प्रकारामध्ये चाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. जर तुम्हाला चाचणीमध्ये पास व्हायचं असेल तर तुम्हाला चाळीस टक्के प्रत्येक प्रकार जो आहे त्यांचा त्या प्रत्येक प्रकारामध्ये चाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. धावणे या प्रकारात किमान तुम्हाला दहा गुण व गोळाफेक प्रकारात किमान चार गुण आवश्यक आहे, तरच तुमची मैदानी चाचणीमध्ये निवड होऊ शकते. गोळा चाचणी घेतली जाणार आहे. त्याचबरोबर मात्र धावणे चाचणीमधील अपात्र उमेदवारांना त्याचे जे काही आता इथं मित्रांनो दिसत नाही डिटेल डिटेल सॉरी उमेदवारांनी त्यांचे डिटेल सोबत शेवटपर्यंत थांबावे लागेल. चेस क्रमांक, टोकन नंबर इत्यादी जमा करावे लागेल आणि मध्येच पळून गेलेल्या उमेदवारांना दंडात्मक कारवाई करण्यात देखील येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता ही संपूर्ण प्रोसेस सगळीकडे अशीच असणार आहे. त्याचबरोबर उमेदवाराने कोणत्याही किमती वस्तूचे मोबाईल सोबत आणू नयेत, आणला असेल तर ते स्वतःची जबाबदारी राहील. त्यामध्ये या भरतीतल्या अधिकाऱ्यांच्यावर कोणती जबाबदारी राहणार नाही. त्याचबरोबर अशा पद्धतीने ही सर्व माहिती तुम्हाला चांगल्या प्रकारे समजली असेल समजले असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.